काही मान्यवर मनोगत व्यक्त करणार आहे. तरी मी प्रथम आबांच्या जीवनाविषयी माहिती सांगण्यासाठी.
आदरणीय आबाच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आबांचे सहकारी सुरेश आप्पा गौंडर, त्याचप्रमाणे आबाबरोबर ग्रामविकासात ज्यांनी काम केलं असे या वाघोळा गावचे ज्येष्ठ नागरिक आणि आपल्या शालेय समितीचे सदस्य बाबुराव पाटील गायकवाड आणि त्यांचं शिष्य म्हणून ज्यांनी काम केलं असे श्रीमंत पाटील गायकवाड, आबाच्या अहोरात्र सुखदुःखात जे बरोबर होते असे संजय पाटील कावळे, दिलीप वाडकर, आबाबरोबर उपसरपंच राहिलेले विष्णू तात्या गायकवाड, त्याचप्रमाणे या गावामध्ये शेतकऱ्यांना जोड व्यवसाय मिळावा, जोडधंदा मिळावा आणि त्याकरिता देवगिरी दूध उत्पादक संघाची ज्याप्रमाणे आबांनी स्थापना केली होती आणि आबाचं जे स्वप्न होतं ते स्वप्न सत्यात उतरवणारे आपल्या गावच्या दूध डेअरीचे चेअरमन जनार्दन पाटील गायकवाड, त्याचप्रमाणे मच्छिंद्र पाटील गायकवाड, या शाळेचे मुख्याध्यापक आणि माझे गुरु पांगारकर सर, या प्रशालेचे सहशिक्षक More sir, Pawar sir, Ghongade sir, या गावचे भूमिपुत्र विजयजी नवतुरे, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आबाच्या पुण्यतिथीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्र जमलो आणि या ठिकाणी मला आबाच्या जीवनावर आता ज्ञानेश्वरांनी जी कविता सादर केली, उभं आयुष्य त्यांनी माझं गाव माझं तीर्थ कसं होईल, वाघोळा या गावामध्ये सर्व सुख सुविधा कशा उपलब्ध होतील, माझ्या गावचा विद्यार्थी माझ्या गावचं नाव महाराष्ट्रभर कसं पोहोचवेल आणि यातून आदरणीय नानांच्या मदतीनं आदरणीय हरिभाऊ बागडे नाना यांच्याकडे नाना आबांचा आग्रह असायचा की माझ्या गावात हे झालं पाहिजे, माझ्या गावात ते झालं पाहिजे, आणि नाना त्या गोष्टी आबांना मदत करायचे. त्यातूनच पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेचं हे शैक्षणिक संकुल जे आता 4.5 एकरवर मोठ्या तालुक्यातलं नव्हे तर जिल्ह्यातलं एवढं मोठं भव्य हे शैक्षणिक संकुल उभं आहे. या ठिकाणी आबाच्या याच्यातून जर ग्रामविकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर वाघोळा गावला आदर्श गाव म्हणून बहुमान आबांनी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने मिळवला. अण्णासाहेब हजारे असतील आणि वेगवेगळ्या याच्यातून आपा आपल्या याच्यातून आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करतीलच. या ठिकाणी एकच सांगावंच वाटतं, आपल्या सर्वांना बाप बाप असतो, बापाची पोकळी जी असती तर ती मला आज पण वाटतं की कधीतरी आबाचा फोन येईल आणि जे चाललंय त्या कोणीतरी जे काम चाललंय त्या शाबासकीची थाप कोणाच्या तरी खांद्यावर पडावी, मी कुठेतरी चुकतोय कोणीतरी सांगावं असं नेहमी मनातून वाटतं. आजही आबाचे नंबर होते त्यांना मी आज पण नाही पण या ठिकाणी मी थांबतो.